हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आपण बाहेर हॉटेलांमध्ये जाऊन महागडे महागडे स्टार्टर खातो, तर आज मी तुम्हाला घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने आणि तेवढाच झटपट असा अंड्यापासून स्टार्टर दाखवणार आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी पाच अंडी घेतलेली आहेत. तर इथे मी अंडी उकडून आपल्याला घ्यायची आहेत. अंडी उकडून घेतल्यानंतर आपल्याला ही अंडी सोलून घ्यायची आहेत. तर इथे मी तीन माणसांसाठी ही रेसिपी करते म्हणून इथे मी पाच अंडी वापरलेली आहेत. तुमच्याकडे जर माणसं असतील जास्त त्याप्रमाणे तुम्ही अंडी इथे वापरू शकता. तर अंडी उकडली, साल काढून घेतली की आपल्याला अंडी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी एका अंड्याचे चार फोडी केलेले आहेत. तुम्ही एका अंड्याचे दोन फोडीसुद्धा करू शकता हे अशा पद्धतीने. तर इथे मी सगळी अंडी कट करून घेतलेली आहे. तर अंडी कट करून झाली की एका साईडला ठेवूया. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला एक छोटी वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर कॉर्नफ्लॉवर त्या वाटीने घेतलेला आहे, त्याच वाटीने आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ घातल्यानंतर आपल्याला एक चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे, मिरे पावडर घालायची आहे अर्धा चमचा, कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून इथे मी पीठ मिक्स करून घेते. तर थोडं माझ्या हाताने पाणी जास्त पडलेलं आहे, तर पीठ थोडंसं पातळ झालं आहे म्हणून मी परत एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. तर पीठ व्यवस्थित मिक्स झालं तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला जे आपण अंडी कट केली होती ती अंडी पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आणि आपल्याला चमच्याने साहाय्याने तेलामध्ये सोडायचे आहेत. चमच्याने अगदी तेलामध्ये व्यवस्थित हे सोडता येतं म्हणून इथे मी चमच्याचा वापर केलेला आहे. तर आपल्याला अशाच पद्धतीने सगळी अंडी तेलामध्ये व्यवस्थित सोडायची आहे आणि दोन्ही साईडनी छान अशी खरपूस आपल्याला तळून घ्यायची आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर तेलामध्ये अंडी सोडल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी खरपूस तळून घ्यायची आहे. अगदी झटपट होतो आणि खायलासुद्धा हा स्टार्टर खूपच छान आणि तेवढाच चविष्ट लागतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्ही साईडनी अंडी छान व्यवस्थित तळून घेतलेली आहे. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. तुम्ही जर तळून अशाच पद्धतीने अंड खाल्लं ते सुद्धा खायला खूप सुंदर लागतं.
तर तेलामध्ये अंड काढून घेतल्यानंतर मी दुसरीसुद्धा अंडी तळून घेते. तुम्ही जर ह्या पद्धतीने अंड्याचा स्टार्टर केला तर नेहमीच कराल, एवढा भन्नाट होतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी अंडी तळून घेतलेली आहे. तर अंडी तळून झाल्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. जे मी अंडी तळली होती तेलामध्ये तेच तेल इथे मी वापरलेलं आहे. तेल गरम झाले की इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला होता. आपल्याला कांदा घालायचा आहे आणि हलकासा आपल्याला कांदा इथे परतवून घ्यायचा आहे. तर अजूनसुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी हलकासा कांदा परतून घेतलेला आहे. कांदा परतला की आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि ती आपल्याला व्यवस्थित कांद्यावर परतवून घ्यायची आहे. आलं लसूण परतल्यानंतर इथे मी एक मोठी सिमला मिरची कट करून घेतली होती. सिमला मिरची घालायची, कोबी घालायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला परत हे मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या रेसिपीमध्ये गाजर, फ्रेंचबी सुद्धा वापरू शकता. तुम्हाला जी भाजी आवडती ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर भाज्या व्यवस्थित मऊ झाल्या की आपल्याला दोन चमचे सोया सॉस घालायचा आहे, दोन चमचे रेड चिली सॉस घालायचा आहे आणि अर्धा चमचा आपल्याला शेजवान चटणी घालायची आहे. सगळे सॉस व्यवस्थित घातले की आपल्याला दोन मिनटं परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मी दोन मिनटं सॉस परतवून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला एक लाईक करून घ्या. तर व्यवस्थित परतल्यानंतर इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं, तर आपल्याला ते घालायचं आहे. ते घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि परत आपल्याला थोडंसं त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धी वाटी पाणी घालते आणि छान व्यवस्थित परत मिक्स करून घेते. अगदी हा स्टार्टर घरच्या घरी सात ते आठ मिनिटात तयार होतो. तर व्यवस्थित परतल्यानंतर आपण जी अंडी तळून घेतली होती ती अंडी घालायची आहेत आणि परत आपल्याला वरतून अर्धा चमचा मिरे पावडर घालायची आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आणि इथे मी भरपूर अशी कट केलेली कांदापात घेतली होती, कांदापात घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची अंड्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.